बाकी चला उद्या बघा, नक्की उद्याचा ब्लॉग बघा भाई, काहीतरी वेगळा आहे, वेगळा नियोजन. तर चला उद्या मला यायला भेटेल की नाही भेटणार ते काही माहिती नाही, पण पहिले आपल्या मित्राला कॉंग्रॅच्युलेशन. गाईच दर्शनने बघा मस्तपैकी शॉप टाकला. चला गाईच आम्ही फिरतोय मागासपासून ठाण्यामध्ये, पण काहीच फायदा नाही.
युटर्न आहे का इथं? युटर्न आहे का इथं? पुढे.
ट्रॅफिक एवढी आहे, ट्रॅफिक जाम बेकार ट्रॅफिक आहे. हे बघा ट्रॅफिक. हे बघ दूध घेतला आणि चाललो आता घरा. बा दुकानावरती खूप वेळ वाईट आहे सध्या. चला जाऊया, वेळ येईल कधीतरी चांगली, तेव्हा भारी बाईक घेऊन फिरू आपण, बरोबर का नाही?
बोलायचं नाही
मग दारात
हाणायची हा.
आणायची आहे बाबा.
बरोबर.
बाबा बाबा हम्म नाही, एक नंबर फुल.
हो, कसा होता लगीन सचिनचा? कशी मजा केली? कोणी सगळ्यात जास्त मजा केली?
तुम्ही ना आपल्या बच्चेने.
रुपाश. <laughs> चला आता आम्ही चाललो ना बा, बाय बाय.
अरे आता चाललो, बाय बाय बाय. हो जाओ, सावकाश जा.
सावकाश जातो. औषध घेतले बघा, मुतखड्याचं औषध. हे बघा कोलब्या, इकडं चिकन.
खोलूया सगळं.
आईच्या घरात पाहुणं आलेला रिटर्न जाणार नाही ना?
आम्ही नाही पाठवत पण नाही
आ नाही रिटर्न जायचा नाही ना बाबा?
नाही
नाही रिटर्न नाही जायचा नाही. हे बघा मस्त बाबा, मी पंखा बंद करायला सांगला, तुम्ही परत लावला.
हॅलो, पंखा बंद कर पंखा.
चला काही जेवायला आले, जेवून घ्यावा आता, नंतर पुढची बात पुढे ना बा.
नंतर बघू पुढची बात पुढं, तो नंतर बघू आपण.
So welcome to my YouTube channel Sammy Kalan YouTube चॅनलवरती तुमचं स्वागत आहे.
थोडं वाटतं बघा
तर चला गाईच, आज चालले आपण मुतखड्याचं औषध आणायला सचिन यांचे घरा. तिशा जाणार परत लावटीला कपडा आणायचं आहेत मला, कपडा घेऊन मग परत मी घरी येईन. घरी येऊन बघूया आपण काय करायचं काय नाही. आणि हा आपण तुम्हाला रुपांच्या बर्थडेची गिफ्ट आहे ती तुम्हाला परवा गुरुवारी आपण दाखवू काय गिफ्ट आहे.
ते परवा
तर तुम्ही हैराण व्हाल रुपांची गिफ्ट बघून.
शिवजयंतीच्या दिवशी हैराण व्हाल आणि जळल बी, जलतील बी अर्धी लोक, जलणारी लोक ते.
आणि जे काही लोकांचं तुम्हाला मी आता एक सांगता म्हणजे बघा, माझं नाव पाडासाठी काय काय प्लॅन करतात, एवढा खतरनाक प्लॅन करतात का जबरदस्त. इंस्टाग्रामला माझ्या नावाच्या फेक आयडिया बनवतात, फेक आयडिया बनवून बनवून माझं नाव कसा खाली पाडायचा तर ते बघतात पब्लिकच्या नजरेमध्ये, म्हणजे मला वाईट ठरवतात. ठीक आहे चला ठरवा काय कर ठरवायचं आहे तुम्हाला. अजून दुसरी गोष्ट, कोणाचं ब्लॉग आला, कोणाच्या यूट्यूब चॅनलवरती कोणचा सॉन्ग आला, आता त्यांच्या सॉन्ग यूट्यूब चॅनलवरती माझा काय संबंध नाही, तिथं मला कमेंट करून फायदा काय? तर ठीक आहे करा, माझं नाव खरा पब्लिकसमोर मला तुम्ही बदनाम करता करा, एक दिवशी तुमच्या आयुष्याची बदनामी होईल ना, तर बोंबलत नका बसू म्हणजे बस. कारण की मी पण एक चांगल्या नातांचा भक्त आहो आणि मी नातांचा करतो पूजा, म्हणून सांगता. उलटा जेव्हा चिमट्याचा फटका लागेल ना तेव्हा कोणी तुम्हाला कोण येणार नाही, मग तेव्हा तुमचे बोटा पण राहणार नाही कमेंट करायला. एवढा पण लक्षात ठेवा आणि फेक आयडिया बनवायला. म्हणून सांगता माझे नादी लागताना दहा वेळा तुम्ही विचार करा. मी कधी कोणवर केला नाही आणि करायला लावू पण नका. एवढा म्हणजे आती त्या दिवशी पण एक मुलीच्या नावाने फेक I D बनवली, म्हणजे मुलीला एक मुलीचं नाव जॉईन केलं माझ्या नावाचे पुढं, आणि काय Sammy Kalan is for wife, म्हणजे माझ्या चार बायका. अरे म्हणा लोकांना एक बायको पोसायची मौत नाही तर मला चार. अरे तर माझं स्वतःचं खायचं वांद हा ना, तुम्ही मला ट्रॉल करताय काही ना काही असा. अरे तुमचे कोणी चापटी मारेल चार बायका, मग मग तुम्हाला एकच बोलायचा, माझे चार बायका आहेत ना, मग चारही बायकांना तुम्ही असे ब्लॉगमध्ये दाखवा. Sammy kalanची बायको इथे भेटली, अरे हाय गाईज Sammy kalanची बायको ती बघ तिथे भेटली. अरे मग चार बायका दाखवा ना. का चार बायका जर असत्या तर चार बायका माझ्या घराने येऊन राहिल्या नसत्या. अरे जराशी लाज ठेवा, लाज. कमेंट करताना नाव दुसऱ्याचा खराब करताना तुमचा नाव मार्केटमध्ये खराब केला या जादू टोना. अरे लोकांवरती जादू टोना करून कशाला स्वतःचा नाव पुढे करायचा?
गाणे बरोबर आणले.
हा कधी तुम्हाला कोण माफ नाही करणार, तुमच्या आयुष्याला पण होत्या लास्टपर्यंत लागणारच आहेत. म्हणून सांगता कधी कोणाचं नाव खराब करू नका आणि कोणाला ट्रोल करू नका. एखादा जर माणूस पुढे जात असेल ना तर त्याला पुढे जाऊ दे. तुमचा कसं झालंय आणि रुपांशवर पण.
आणि माझ्यावर बी करणं करताना बारके पोल्यावर
चला आम्ही खोटा बोलता, भगत लोक तर खोटे नाही बोलणार. भगत लोक डायरेक्ट नाव घेतात, प्रत्येक ठिकाणी गेला का नावच घेतात. तर मग आता काय बोलणार? कारण की मी माझ्या ब्लॉगमध्ये कोणचं नाव घेत नाही, कोणला ना कोणचं नाव घेऊन कोणाला मोठा करत नाही. त्याचे मुलं आपला एकच. चला ज्या काही ब्लॉगमध्ये बोलायचा गेला खड्ड्यात. ज्याला कोणाला क ब्लॉग बघायचा असेल तो बघल, नाहीतर नाही बघणार. विशेष टॉप. तर चला आता आपण चाललो
सप्याला त्यांच्या लावटीला.
साप्याला, तिशा लावटीला रुपान शाले शाले
आणि अरे मी आज येणार ना का सांग का?
हा का
आमचे टीचर बोलले मंडे पर्यंत तुझी नोटबुक आणि वर्कबुक कम्प्लीट पाहिजे.
हा
हो. आणि गांडू आवरे वर्ष मरले टीचरनी चिंबारीची काठीशी मला चालाचीच मोतवलेली.
हम्म हा हा
नशीब इथं ना मरला, इथे इथं दुखते ना माझे.
हा ग हा.
दुसरे टीचर बी मारते, तिसरे टीचर बी मारते.
अरे बाबा आवर टीचर मरतान तुला.
हा मग टीचर थोडे डेंजर आहेत.
मग चला मी येऊ का साप्याच्या जाऊन?
हा ये ना मग.
ठीक आहे चल मग बाय बाय.
बाय बाय. आमच्या ब्लॉगमध्ये तुम्ही असेच कंटिन्यू राहा.
So welcome to my YouTube channel Sammy Kalan YouTube चॅनलवरती तुमचं स्वागत आहे.
थोडा वाटते बघा.
तर चला गाईच, आज चालले आपण मुतखड्याचं औषध आणायला सचिन यांचे घरा. तिशा जाणार परत लावटीला कपडा आणायचं आहेत मला, कपडा घेऊन मग परत मी घरी येईन. घरी येऊन बघूया आपण काय करायचं काय नाही. आणि हा आपण तुम्हाला रुपांच्या बड्डेची गिफ्ट आहे ती तुम्हाला परवा गुरुवारी आपण दाखवू काय गिफ्ट आहे.
ते परवा
तर तुम्ही हैराण व्हाल रुपांची गिफ्ट बघून.
शिवजयंतीच्या दिवशी हैराण व्हाल आणि जळल बी, जलतील बी अर्धे लोक, जलणारे लोक ते.
आणि जे काही लोकांचं तुम्हाला मी आता एक सांगता म्हणजे बघा, माझं नाव पाडासाठी काय काय प्लॅन करतात, एवढा खतरनाक प्लॅन करतात का जबरदस्त. इंस्टाग्रामला माझ्या नावाच्या फेक आयडिया बनवतात, फेक आयडिया बनवून बनवून माझं नाव कसा खाली पाडायचा तर ते बघतात पब्लिकच्या नजरेमध्ये, म्हणजे मला वाईट ठरवतात. ठीक आहे चला ठरवा काय कर ठरवायचं आहे तुम्हाला. अजून दुसरी गोष्ट, कोणाचं ब्लॉग आला, कोणाच्या यूट्यूब चॅनलवरती कोणचा सॉन्ग आला, आता त्यांच्या सॉन्ग यूट्यूब चॅनलवरती माझा काय संबंध नाही, तिथं मला कमेंट करून फायदा काय. तर ठीक आहे करा, माझं नाव खरा पब्लिक समोर मला तुम्ही बदनाम करता करा, एक दिवशी तुमच्या आयुष्याची बदनामी होईल ना, तेव्हा बोंबलत नका बसू म्हणजे बस. कारण की मी पण एक चांगल्या नातांचा भक्त आहो आणि मी नातांचा करतो पूजा, म्हणून सांगता उलटा जेव्हा चिमट्याचा फटका लागेल ना तेव्हा कोणी तुम्हाला कोण येणार नाही, मग तेव्हा तुमच्या बोटा पण राहणार नाही कमेंट करायला. एवढा पण लक्षात ठेवा आणि फेक आयडिया बनवायला. म्हणून सांगता माझे नादी लागताना दहावीला तुम्ही विचार करा, मी कधी कोणव केला नाही आणि करायला लावू पण नका. एवढा म्हणजे आती त्या दिवशी पण एक मुलीच्या नावाने फेक I D बनवली, म्हणजे मुलीला एक मुलीचं नाव जॉईन केलं माझ्या नावाचे पुढं, आणि काय Sammy Kalan is for wife, म्हणजे माझ्या चार बायका. अजी म्हणा लोकांना एक बायको पोसाची मत नाही तर मला चार. अरे तर माझं स्वतःचं खायचं वांद हा ना, तुम्ही मला ट्रॉल करताय काही ना काही असा. अरे तुमचे कोणी चापटी मारेल चार बायका, मग मग तुम्हाला एकच बोलायचा, माझ्या चार बायका आहेत ना, मग चारही बायकांना तुम्ही असे ब्लॉगमध्ये दाखवा. सॅमी कालनची बायको इथे भेटली, अरे हाय गाईत सॅमी कालनची बायको ती बघ तिथे भेटली. अरे मग चार बायका दाखवा ना, का चार बायका जर असत्या तर चार बायका माझ्या घराने येऊन राहिल्या नसत्या. अरे जराशी लाज ठेवा, लाज. कमेंट करताना नाव दुसऱ्याचा खराब करताना तुमचा नाव मार्केटमध्ये खराब केला या जादू टोना. अरे लोकांवरती जादू टोना करून कशाला स्वतःचा नाव पुढे करायचा?
गाणी बरोबर आणले.
हा कधी तुम्हाला कोण माफ नाही करणार, तुमच्या आयुष्याला पण होत्या लास्टपर्यंत लागणारच आहेत. म्हणून सांगता कधी कोणाचं नाव खराब करू नका.
आणि कोणाला ट्रोल करू नका. एखादा जर माणूस पुढे जात असेल ना तर त्याला पुढे जाऊ दे. तुमचा कसं झालंय आणि रुपांशवर पण.
आणि माझ्यावर बी करणं करताना बारके पोल्यावर
चला आम्ही खोटा बोलता, भगत लोक तर खोटे नाही बोलणार. भगत लोक डायरेक्ट नाव घेतात, प्रत्येक ठिकाणी गेला का नावच घेतात. तर मग आता काय बोलणार, कारण की मी माझ्या ब्लॉगमध्ये कोणचं नाव घेत नाही, कोणला ना कोणचं नाव घेऊन कोणाला मोठा करत नाही. त्याची मुलं आपला एकच. चला ज्या काही ब्लॉगमध्ये बोलायचा विशेष टॉप. तर चला आता आपण चाललो
सप्याला त्यांच्या लावटीला.
साप्याला, शालावटीला रुपांश शाले शाले
आणि अरे मी आज येणार ना का सांग का?
हा का
आमचे टीचर बोलले मंडे पर्यंत तुझी नोटबुक आणि वर्कबुक कम्प्लीट पाहिजे.
हा
हो. आणि गांडू आवरे वर्ष मरले टीचरनी चिंबारीची काठीशी मला चालाचीच नोतवलेली.
हम्म हा हा
नशीब इथं ना मरला, नाही इथं दुखते ना माझे.
हा ग हा.
दुसरे टीचर बी मरते, तिसरे टीचर बी मरते.
अरे बाबा आवर टीचर मरतान तुला.
हा मग टीचर थोडे डेंजर आहेत.
मग चला मी येऊ का साप्याच्या जाऊन?
हा ये ना मग.
ठीक आहे चल मग बाय बाय.
Bye bye. आमच्या ब्लॉग मध्ये तुम्ही असेच कंटिन्यू राहा.
घरचे निघलेलो तेव्हा ब्लॉग चालू केलता आणि डायरेक्ट साप्याला पोचलो तेव्हा ब्लॉग चालू केले. तर चला पोचलो आता सचिनचे घरा. बाबा हो कसा होता लगीन सचिनचा?
बाबा हो बाबा हो. हम्म, नाही ते एक नंबर फुल.
कशी मजा केली? कोणी सगळ्यात जास्त मजा केली?
तुम्ही ना आपल्या बच्चेने.
रुपांश. <laughs>
अरे रुपातला रे तुला आणला. अरे काय रे मग
चॅलेंज दिलता ना तो, चॅलेंज दिले.
मला वाटलं रुपाने आणलीस तू. रुपाच येईलच.
चला सकाळी दादा गेलता मूत खेळाचं औषध आणायला.
मग
आता औषध तर हेनले पिऊ पडलं पाहिजे बरोबर ना?
बघू पडतील.
पडतील ना?
मग
मा
डबल पंधरा दिवसानंतर ये.
डायरेक्ट त्यांच्या घरा जायचं की
त्याच्या घरात जाऊ आपण.
जाऊ
कुठे ना घर त्यांचा?
इथं वाशिराला
इथं वाशिरला मग
वाशिरा कुठं आला?
आमना सोडला तू, त्याच्या पुढं आला का वाशिरा
हा आमना म्हणजे जवळच आहे मग.
वाशिरा आपण बघू ना पहिले ये तू यो बघ यो रखा, नंतर नाही पडला तर आपण बघू.
हा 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 दुसरा बघू का? <laughs>
इथंच.
पडल. ती बोलले पण
हा
अरे नाही पडला शंभर टक्के.
पंधरा दिवसामध्ये ती बोलले की ज्या मोठा आहे ना त्याच्यामुळे डबल एकदा घ्यायला लागेल बोलले.
नाही जाऊ ना, एकदाशी निघलं म्हणजे बाद झाला.
आपण दुनियाचा पैसे घालवतो दवा- दवाखान्यात शंभर दो- मग द- इथं द- शंभर दोनशे रुपये गेले का वाईट.
एक लाख सत्तर हजार सांगलेलं <laughs> बाबा, एक लाख सत्तर सांगलेलं. मग जेलो ना आपला आधार कार्ड ना रेशन कार्ड नेला इथं ना आमच्या इथं साई हॉस्पिटलला
हो
काही सोड,
हा
केला त्या फ्री मध्ये तीन दिवसांनी लगेच.
जाम बोलतो ना माणूस.
अरे त्यावेळी जेव्हा इंजेक्शन मरलेला ना इंजेक्शन, पाय मला वाटलं हे गादी सारखं फुगले अंग.
तो बाबा अरे
दीड दोन घंट्यान काहीतरी सुधीवलो, एवढा बेकार सुधलेलं पाय. हे बघा कोलब्या इकडं चिकन.
कोलव्या सगळं
आईच्या घरात पाहुणं आलेला रिटर्न जाणार नाही ना.
आम्ही पाठवत नाही.
आ नाही, रिटर्न जायचा नाही ना बाबा? नाही, रिटर्न नाही जायचा नाही. हे बघा मस्त.
हॅलो,
बाबा, मी पंखा बंद करायला सांगला, तुम्ही परत लावला.
पंखा बंद कर, पंखा बंद.
चला काही जेवायला आले, जेवून घ्यावा आता, नंतर पुढची बात पुढे ना बा.
नंतर बघू पुढची बात पुढं.
चला आता आम्ही चाललो ना बा, बाय बाय, सावकाश जातो.
आता चाललो, बाय बाय बाय. हो, जाओ, सावकाश जा.
औषध घेतले बघा, मुतखड्याचं औषध आईने आणून दिला ना. आई आईने नाही, दादाने आणून दिला. <laughs> सकाळूच चालता गे.
मग
ही बाई ही लंगडी खेळती बघ, कोंबडी पळाली तंगडी धरून. चला मस्त जेवलो बिवलो, आता चाललो डायरेक्ट सचिनला भेटायला.
मग.
हा दुकानात चालल्या.
तर गाईच काल गेलेला स्वामी औषध आणायला, तर अर्धा ब्लॉक ठेवला आणि मला पण मला मुठ खाण्याचा.
औषध कसला? मुतखड्याचा.
हा,
हम्म मा
मग तू अर्धा ब्लॉक कला थांबवला तुम्ही?
कोणी अर्धा ब्लॉक थांबवला मला, लय ट्रॅफिक मध्ये कंटाळलो आम्ही.
बस गेली ना, तुला न्यायला लावेन मी.
नाही ना, अरे एवढा कंटाळलो ना, एवढा कंटाळलो, रास कंटाळलो ट्रॅफिक मध्ये. मग तो मी सचिनचे सचिनची तिथे गेलो, तिथं पण ब्लॉग नाही बनवला, पण सचिन त्यांच्या घरा बनवला मी ब्लॉग जेवता बिवताना.
मग ट्रॅफिक बी दाखवत होती. हा हा, कर कर खाला.
हम्म कोलबी
अजून
चिकन होता. त्यांचा बाबा अंग होता, रुपांशला का नाही आणला? जा तू माझे जापू नको बोलत. मग रुपांश पाहिजे होता, बोलतो रुपांश.
मी नव्हतो आलो.
हा का सायलेंट सायलेंट पट्टा बघ.
असाच नव्हतो आला. झोपला झोपा झोपायला पट्टा ते निघतेच रोजचे, दररोज निघते जाऊ.
मग उद्या काय आहे दिवस?
चांगला.
चांगला दिवस आहे ना उद्या?
हा,
उद्या काय भेटणार तुला?
घे बुद्धीचा.
बड्डेचा गिफ्ट
पण आता तू चाल करशील, पण मी मोठा झाल्यावर मी करेन.
काय
आता उद्या येईल त्यो.
उद्या येईल तो.
हा
तुला बोलतो कपडा नाही आणलं बोलतो मी.
हो, तुला गद्दार आहेस. हा गद्दार मी बघलं मी नव्हता स्वतःला बरोबर.
हा का?
तू आवड मग चांगलं शिवलं, मग सेम शिवत होता ना, सेम शिवत होता ना तो.
हा का ना अडी आणलं कपडे?
का उद्यासाठी उद्या बघायला
कसा कपरत टॉपचा काय म्हणा?
एक नंबर. हा,
नियोजनचा बादशाह कोण कपड्यांमध्ये?
म्हणजे
कपड्यांमध्ये बादशाह कोण? बादशाह कपड्यांमध्ये.
सगळी तूच
हा हा कसं कपडा असतो ना आपलं, नाद करती दुनिया सारी.
एक नंबर. म्हणजे मला काही समजलं.
हा नाद नाही करत ड्रेसिंग मध्ये कोणाचा? या बादशाचा.
बादशाह वा.
हा बादशाह बादशाह
मग इथे जाऊन बस जा, प्लस बादशाची याच्यावर खुर्ची घेऊन बस जा आणि त्याला सांगता खुर्चीला लावता बरं.
कुठेशी बादशाह खुर्शी घेऊन नाही बसत, बादशाह फक्त फोर व्हीलर मध्ये बसतो.
मग
आता बघ कसा
बारकी फोर व्हीलर मध्ये वा काय.
बारकी आहे पण सावली आहे ती.
हा हा
तुला माहित आहे Sammy kalan का बिन हत्ती घेऊन येईल.
हा
<laughs> नाद नाही करायचा Sammy kalanचा.
हो का?
हा
आ
हा ना, हो करू नको, बस झालं, चल चालेल.
सात ते वीस झालं ना, मी डायरेक्ट तुला न्यायला लावेन.
हा हा चालेल, चल.
हा, आमच्या ब्लॉग मध्ये तुम्ही असेच कंटिन्यू राहा.
मी आता कंटिन्यू करतो पुढचा.
ओके.
हा चल मग दे पैसे पाचशे रुपये.
हा हा तू दे ना मला, तुम्ही द्यायला पाहिजे की मी नाही?
आता आता बर्थडे गिफ्ट तुला आवरा मोठा दिले मी नी, मग तुला क- पाचशे बी नको द्यायला.
हा एक रुपये बी नको, एक रुपये बी नाही.
हा
माणसं पहिले पोरांना गिफ्ट आणताना आणि आत चार तारखेला देत लगेच द्यायचा नाही
अरे पण चार तारखेला देतो म्हणजे तुला कपडं नव्हतं, मला कपडं नव्हतं, मग तुला मला होतंय का?
मला हात ना आता
मग मला नको का हिरो दिसायला? तुला एकट्याला हिरो दिसला पाहिजे.
माझी वेळ आहे ना.
चार तारखेचा
अरे आजची तीन तारीख, उद्या उद्या चार तारीख.
हा हा मग चार तारखेचा धमाका, मोठा धमाका.
धमाका, मोठा धमाका, हा बात करते काय
काय करताय? नात करते का? कॉपी
करायची ना, बोलायचं नाही,
खोट मग दारात
हाणायची हा, बरोबर ना?
आणायची आहे. हा
चला आता मी चाललो शाळेत. आमच्या ब्लॉग मध्ये तुम्ही असेच कंटिन्यू राहा.
चला गाईच, आता दुकानावर चालल्या. आता जिमच्या आलो, फोर व्हीलर न्यायला लागतं. सध्या स्कूटी नाही आहे, स्कूटीचं जरा असं काम निघले त्याच्या मुला. हे बघा सायकल घेऊन चालल्या दुकानावरती. खूप वेळ वाईट आहे सध्या. चला जाऊया, वेळ येईल कधीतरी चांगली, तेव्हा भारी बाईक घेऊन फिरू आपण, बरोबर का नाही? आता सध्या सायकल घेऊन फिरतोय. तर चला आता चाललो दूध आणायला. चला आलो आता रस्त्यावरती बघा सायकल घेऊन आणि मस्तपैकी सायकल चालवतोय. सायकल या जिमला जायला लागला ना की सायकल चालवायला मजा येतं, कारण की थोड्याशा लेग वाढतात, म्हणजे मांड्यांची साईज वाढते याच्यामध्ये सायकल चालवल्यावर. तर दूध आणा चालल्या, काय करणार, स्कूटी नाही काही नाही, म्हणून सायकल चालवायला लागते. या चलो हे बघ दूध घेतला आणि चाललो आता घरा. बाय का चला गाईच, काय चाललो रा ब्रेक दाबाचा घरला तिकडे आणि मी चाललो इकडे सायकल घेऊन, जर राऊंड मारून आलो. भैया मजा येते सायकल चालवायला. रच्चे चालवतो पण आली बरेच दिवस दिलं नाही चालवीत. चला आम्ही चाललो आज बाईक वर फिरायला. सकाळी सायकल वर, आता बाईक वर. आणि आमचा बघा आमदाराचा भाचा झाले, आमदाराचा भाचा बाईक घेऊन आले मला न्यायला.
ते पण स्कूटी.
ती पण स्कूटीवर चालले आम्ही आणि चालले आता ठाण्याला आम्ही. यो बोलतो भाई चल, बोलतो बरेच दिवस झालं कुठे फिरलो नाही, चल बरं जाऊ फिरायला. मग आता चालले आम्ही फिरायला. हे बघा सनाना पिरिरिरी. चला गाईज आम्ही फिरतोय मागासपासून ठाण्यामध्ये, पण काहीच फायदा नाही.
युटर्न आहे का इथं? युटर्न आहे का इथं? पुढे.
ट्रॅफिक एवढी आहे, ट्रॅफिक जाम बेकार ट्रॅफिक आहे. हे बघा ट्रॅफिक.
आणि ठाण्याला का आलतो तर काही काम पण नाही झालं ना रे आपला.
काय तो बी काम आता उद्या होणार आमचा.
हा उद्या काम होणार आहे, ज्या कामासाठी आलतो तो काम उद्या होणार आहे.
परत उद्या येणार.
बाकी चला उद्या बघा नक्की, उद्याचा ब्लॉग बघा भाई, काहीतरी वेगळा आहे, वेगळा नियोजन. तर कसं नियोजन आहे
नियोजन पण वेगळा, काम पण वेगळा.
आणि आपला याचं नाव क
साई योग इव्हेंट.
आणि हा आता इव्हेंटची कामा करतोय मस्त मस्त. कोणाला लग्नाचे, बर्थडेचा, हल्दीचा जो पण काही इव्हेंट असेल तर भाई आमच्या विशालला सांगा, त्याचा कॉन्टॅक्ट नंबर तुम्हाला मी उद्याच्या ब्लॉग मध्ये सर्व देणार आहे. आणि नक्की तुम्ही त्याला ऑर्डर द्या, फटाकडे वगैरे जबरदस्त वाजवतो तो. तर चला आता आम्ही चाललोय घरी. ट्रॅफिक बघा, ट्रॅफिक ट्रॅफिक बहुत ज्यादा ट्रॅफिक आहे. चला गाईस, ठाणा बिना फिरून आलो, त्याच्यानंतर ब्लॉग काही बनवला नाही. अरे बाबा मोठी माणसं आल्या आणि ब्लॉग आता बनवता भाई, पावडर बिवडर लावायला लागला. तर चला उद्या मला यायला भेटेल की नाही भेटणार ते काही माहिती नाही, पण पहिले आपल्या मित्राला कॉंग्रॅच्युलेशन.
Thank you.
गाईच दर्शनने बघा मस्तपैकी शॉप टाकला, तिकडे रस्त्याला होता पण तिथं गाड्या बिड्या पार्किंगला काही जागा नव्हत्या. बघा मस्त छोट्या छोटा शॉप टाकले. हा एकविरा माते की रे काय बपरला सोडू तुला इच्छा आहे.
जय.
तर चला गाईस आता मस्तपैकी यो काय भारी बनवले ना. आता माझी स्विफ्टला बघू ना कसा बनवत.
रेड व्हाईट आणि सगळा कॉम्बिनेशन यूज करू.
हा चालेल चल, तू बोलशील तसा. तर चला गाईस, मी यायला एका कामासाठीच बघू यांनी माझं काम केले का नाही केले तो आता बघता मी. केले का दाखवू का ब्लॉग मध्ये? नको ना, डायरेक्ट धप्पा द्या उद्या ना.
दोन मिनिटात धप्पा धप्पा.
हा उद्या गाईस धप्पा देणार मी <laughs> गाईज. तर चला आम्ही व्हॉट्सअपला कमिंग सून टाकतो यासाठी की तुमची जलवासाठी.
बस बस.
आम्ही धप्पा बिप्पा देत नाही, डायरेक्ट दत्त जयंतीला धमाका करतो. काय धमाका, उद्याचा धमाका बघा भाई. ब्रँड आहे आपल्या जवळ, ब्रँड लोगो आहे, ब्रँड. उद्याचा ब्रँड बघून तुम्ही खुश व्हाल. वा भाई काहीतरी केला तुम्ही, पण केला. तर चला ऍक्च्युली ती जी वस्तू होती ती रुपांच्या बर्थडेच्याच दिवशी येणार होती, पण रुपांच्या बर्थडेच्या दिवशी का नाही आली त्याचा कारण सांगता. नव्हतं रुपांशला मी कपडं शिवलं आणि नव्हतं मला स्वतःला कपडे शिवलं, तर ते कपडे काल भेटले. आणि योग काय आहे, बरेच वर्षांच्या दत्त जयंती गुरुवारी आले, त्याच्यामुळे ती वस्तू आपल्याला गुरुवारी जाण्याची आहे.
तो इथे मागे
तर चला तुम्ही आता दर्शन कसं कसं आपलं नियोजन कसं इकडं प्लॅन झाला दुकान टाकायचा?
ये ना. हा. नियोजन उद्या दहा वाजता ओपनिंग आपली.
ओके
सगळ्या गाडीला आपल्याला सांग की कुठं कुठं लोकेशन आपला.
हा तर तुम्हाला मी काहीच लोकेशन दाखवतो दर्शनचा. हे बघा, आपण मानपाड्यावरून डोंबिवलीला जातो, तिथून डोंबिवलीला जातो आणि तुम्हाला देसलीपाड्याला जायचं असेल मधले रस्त्यांच्या, नांदिवलीला जायचं असेल मधले रस्त्यांच्या, तर तो बघ तो तिच्या मधल्या रस्त्यांच्या यायचा, इकडून सरळ तिकडे जायचा. आणि तुम्हाला दर्शनचं दुकान नसेल भेटत, सरळ बोर्ड दाखवता बघा, यो दर्शनचा बोर्ड बघा, इथं दर्शनचा बोर्ड आहे आणि इथं दर्शन रेडी मरताना तुम्हाला भेटत जाल. तर चला आता मी माझ्या जी वस्तू आहे ती घ्यायला येत आहो आणि निघताव डायरेक्ट घरा.